आज होणार आठवा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आठवा हप्त्याची पहिली यादी जाहीर झालेली आहे आणि या यादीमध्ये आता महिलांना एकवीसशे रुपये वाटप होणार आहे. त्याच्याविषयीची अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठी अपडेट आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आज आत्ताची सर्वात मोठी अपडेट, आजपासून बहिणींना पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार आहे, परंतु फक्त बाराच जिल्हे आज वाटप होणार आहेत. इतर राहिलेले जिल्हे नंतर असणार आहेत, परंतु या बारा जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि ह्या आठवा हप्ता वाटप जे आहे ते आजपासून सुरू झालेलं आहे. चला तर ते बारा जिल्हे नेमकं कोणते आहेत आणि फेब्रुवारीचा हप्ता एकूण किती महिलांना मिळणार ते देखील आपण लगेच जाणून घेऊया. तर आता बारा जिल्ह्याचे यादी मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे, परंतु त्याच्या अगोदर फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो एकवीसशे रुपये महिलांना मिळणार आहे आणि इथून पुढे हा एकवीसशे रुपयेचा हप्ता चालू राहणार आहे, कारण की एक तारखेला तुम्हाला माहिती असेल बजेट आलेलं आहे आणि अगोदर बारा जिल्हे असणार आहेत आणि नंतर दहा जिल्ह्यांची यादीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या दहा जिल्ह्याची यादी जी उद्या त्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. अशा पद्धतीच्या दोन याद्या आपल्याकडे आलेल्या आहेत, पी डी एफ स्वरूपात याद्या आहेत. तुम्हाला मी लगेच त्या याद्या सांगणार आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा लगेच माहिती होईल की आपल्याला पैसे जे आहे ते कधी मिळणार. तर आठवा हप्ता वाटप नियोजन जे आहे ते पूर्ण झालेले आहे आणि आजची तारीख ही आताची सर्वात नवीन आणि लेटेस्ट तारीख असणार आहे. ही तारीख आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर तुम्हाला सांगत आहोत. एकवीसशे रुपये तर आता या आज वाटप सुरू होणारच आहे. आतापर्यंत एकूण महिलांना सात हप्ते मिळालेले आहेत. सात हप्ते म्हणजे कशा पद्धतीने, तर आतापर्यंत फक्त दीड हजार रुपयेच मिळालेले आहेत आणि अशा मिळून एकूण टोटल सात हप्ते म्हणजे दहा हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावर जमा झालेले आहे. तुम्हाला किती पैसे मिळाले ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहे. दहा हजार पाचशे मिळाले की कमी मिळाले असतील तर त्याच्याविषयी देखील आपण तुम्हाला सांगणारच आहोत. आतापासून एक फेब्रुवारीपासून <clears throat> एकवीसशे रुपयेचा हप्ता जो आहे तो नवीन चालू झालेला आहे आणि आठवा हप्ता मिळणार तर आहे, परंतु काही नियम व अटी तुम्हाला पूर्ण कराव्याच लागणार आहेत. त्या नियम व अटी तुम्ही जर पूर्ण केल्या तरच तुम्हाला हा आठवा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे, अन्यथा तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. चला तर या नियम आणि अटी नेमकं कोणत्या आहेत आणि कशा पद्धतीने हे तर आपल्याला पूर्ण करायचे आहेत संपूर्ण माहिती आपण लगेच जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर लगेच बारा आणि दहा जिल्ह्यांची यादी तुम्हाला मी सांगणार आहे, ज्यामध्ये आज पैसे वाटप होणार नक्कीच आहेत. त्याच्यानंतर पहिली अट यांनी ठेवलेली आहे, जर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर मग मात्र तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. मग ती संजय गांधी योजना असेल किंवा इतर दुसरी योजना असेल तर त्याचा एक रुपयासुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यानंतर दुसरी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अट अशी आहे, तुमचे आधार कार्ड जे आहे ते बँकेला लिंक असायला पाहिजे. जर बँकेला आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी अगोदरच बँकेला आधार कार्ड लिंक केलेलं असणार आहे, कारण की जेव्हा कोणीही सांगत नव्हतं ते तेव्हा त्या दिवशी आपण सांगितलेलं आहे की आज बँकेत आधार कार्ड जे आहे ते लिंक करणे अत्यंत गरजेचे आहे. याच्यानंतर तिसरी आणि महत्त्वपूर्ण अट यांनी ठेवलेली आहे, जर तुमच्या नावावर चारचाकी असेल किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्हाला आठवा हप्ता जो आहे तो एकवीसशे रुपये अजिबात मिळणार नाही. त्याच्यानंतर चौथी आणि महत्त्वपूर्ण गोष्ट अशी त्यांनी सांगितलेली आहे की जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता पाहिजे असेल तर तुमच्याकडे उत्पन्न जे आहे ते आठ लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. म्हणजेच थोडक्यात काय, तर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. या चार अटी जर तुम्ही पूर्ण केल्या तर तुमच्या खात्यावर लगेच आज आठवा हप्ता मिळून जाणार आहे. परंतु त्यासाठी जिल्हा नेमकं कोणते आहे ते देखील आपण जिल्हे देखील लगेच पाहूया. तर लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याचे नियोजन जे ते आहे आहे ते झालेले आहे. चेक जो आहे तो महिला व बालविकास मंत्री यांच्याकडे गेलेला आहे. आता आठवा हप्त्याचे नियोजन म्हणजे एकूण रक्कम किती मंजूर झालेली आहे, तर एक फेब्रुवारीला तीन हजार सहाशे ऐंशी कोटी एवढी रक्कम जी आहे ती मंजूर झालेली आहे. म्हणजे एवढे पैसे आता लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत वाटले जाणार आहेत. तुम्हाला किती पैसे आले तुम्ही लगेच कमेंटमध्ये खाली सांगायचे आहे. तर आता अगोदर आपण दहा जि दहा जिल्हे पाहूया आणि त्याच्यानंतर बारा जिल्हे जे की आजच पैसे येणार आहे ते आपण तुम्हाला लगेच सांगून टाकूया. तर दहा जिल्ह्यामध्ये मित्रांनो सर्वात पहिला जिल्हा आहे नाशिक, त्याच्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव. तर अशा पद्धतीचे जिल्हे ज्यामध्ये जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे येणार आहेत. चला तर आज नेमकं आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार ते आपण जाणून घेऊया. तर आज पहिल्या यादीमध्ये सर्वात अगोदरचा जिल्हा आहे रायगड, त्याच्यानंतर पुणे, रत्नागिरी, सातारा, सांगली, सो सोबतच नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, कोल्हापूर आणि मुंबई शहर, मुंबई उपनगर. तर अशा पद्धतीने आजचे दहा ते बारा जिल्हे आपण तुम्हाला सांगितलेले आहेत आणि एकवीसशे रुपये आजपासूनच वाटप सुरू होणार आहे. जर तुम्हाला प किती पैसे आले याच्या अगोदर काही अडचण असेल तर कमेंटमध्ये लगेच तुम्ही सांगायचं आहे, जेणेकरून आपल्यालासुद्धा तुम्हाला माहिती देण्यास नक्कीच मदत होईल. तर आता पुन्हा एकदा आपण आपल्या चॅनलतर्फे पंचवीस पैठणी साड्या ज्या आहेत त्या वाटप करणार आहोत आणि याच्याविषयीची पॅकिंगसुद्धा पुन्हा एकदा चालू झालेली आहे. अशा पद्धतीने आपण पॅकिंग केलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जर पैठणी साडी पाहिजे असेल तर तुम्हाला काही छोट्या मोठ्या अटी आहेत ज्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. त्या पूर्ण केल्याच्यानंतर लगेचच तुम्हाला आपण कमेंट निवडून पंचवीस टॉपच्या कमेंट निवडून आपण तुम्हाला ते साड्या वाटप करणार आहोत. यामधील पहिली अट आपण ठेवलेली आहे ती म्हणजे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिलेला असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी अट आपण ठेवलेली आहे ती म्हणजे तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं असायलाच पाहिजे. व्हिडिओच्या खाली चालू चालूमध्ये एक लगेच लाईक करून टाका. आणि तिसरी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अट म्हणजे व्हिडिओच्या खाली एक छान अशी कमेंट करा, धन्यवाद सर आम्हाला पैसे मिळाले, किंवा तुम्हाला जे वाटेल छान अशी कमेंट करा. तुम्हालासुद्धा या पंचवीस पैठणी साड्यापैकी नक्कीच साड्या या मिळून जातील. आता महत्त्वपूर्ण म्हणजे आठ बँकांना प्राधान्य देण्यात येणार आहे आणि या आठ बँकांमध्ये पैसे जे आहेत ते सर्वात अगोदर वाटप होणार आहे. चला तर या आठ बँकांची नावे आपण जाणून घेऊया. तर यामधील सर्वात अगोदरची बँक आहे मित्रांनो आपली सर्वांची आवडती S B I State Bank of India. त्याच्यानंतर दुसरी बँक असणार आहे कोटक महिंद्रा बँक, त्याच्यानंतर युनियन बँक, सोबतच महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि इतरही बँक ज्या असणार आहेत त्यांच्या की ऑनलाईन क कंटिन्यू फास्ट चालू असतात. तर अशा आठ बँकांमध्ये पैसे जे आहेत ते वाटप होणारच आहेत. आता सोबतच दोन नवीन योजनासुद्धा आलेल्या आहेत. त्या दोन्ही नवीन योजना कोणत्या आहेत? तर त्यापैकी पहिली योजना अशी आहे की ती म्हणजे शिलाई मशीन योजना. भरपूर विचारत होत्या की कधीपासून चालू होणार आहे, तर ही चालू होण्याची तारीख देखील आलेली आहे. पाच फेब्रुवारी अत्यंत महत्त्वाची तारीख असणार आहे. पाच फेब्रुवारीपासून शिलाई मशीन्सकरता नवीन अर्ज चालू होणार आहेत आणि हे नवीन अर्ज जे आहे ते कशा पद्धतीने भरायचे यावर देखील आपल्या चॅनलवर एक लवकरच व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे नवीन असाल ना लगेच सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ लाईकसुद्धा लगेच करा, जेणेकरून व्हिडिओ येता क्षणी तुमच्यापर्यंत तो पोहोचेल. आणि शिलाई मशीनसाठी पात्रता आणि अटी नेमकं काय ठेवण्यात आलेले आहे, तर अतिशय साध्या आणि सोप्या पात्रता आणि अटी आहेत. तर यापैकी पहिली अट यांनी ठेवलेली आहे ती म्हणजे अशी, जर तुम्हाला शिलाई मशीन पाहिजे असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव असायला पाहिजे. आता लाभार्थी यादीमध्ये नाव कसे प्र पद्धतीने येणार आहे, तर अतिशय सोपी पद्धत आहे. ते म्हणजे फक्त तुम्हाला कमीत कमी एक हप्ता जर पडलेला असेल तर तुम्ही त्या लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव नक्कीच असणार आहे. त्याच्यानंतर दुसरी आणि महत्त्वपूर्ण अट यांनी ठेवलेली आहे ती म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे, तरच तुम्हाला शिलाई मशीनसाठी अर्ज करता येणार आहे. आणि तिसरी आणि अत्यंत सोपी अट आहे ती म्हणजे तुम्हाला जर शिलाई मशीन चालवता येत असेल तरच तुम्हाला हा शिलाई मशीन जे आहे ते मिळणार आहे. शिलाई मशीन म्हणजे एकूण जवळपास चौदा ते पंधरा हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा केले जाणार आहे शिलाई मशीन घेण्यासाठी. त्यामुळे तुम्ही अर्ज जे आहे ते सुटल्याच्या नंतर उशीर करू नका, लगेच अर्ज करून टाका. सध्या अर्ज सुटलेले नाहीत, परंतु ज्या दिवशी सुटतील म्हणजे पाच फेब्रुवारीला तर एक अंदाज आहे की त्या तार तारखेला अर्ज सुटणारच आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही ते अर्ज करू शकता. तर आता वीस लाख घरकुल योजना दुसरी मो मोठी योजना म्हणजे वीस लाख घरकुल योजना. भरपूर मै गावामध्ये आता घरकुल आले असतील, तुमच्याही गावामध्ये नक्कीच आले असतील. तर त्यापैकी आल्याच्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, तर त्यासाठी प्रस्ताव तयार करायचा आहे आणि तो प्रस्ताव तुम्ही सरपंचाकडे किंवा ग्रामपंचायतकडे द्यायचा आहे. तर आता तुमच्या नावावर घरकुल आले की नाही ते यादी देखील तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. आणि जर आता महत्त्वाची पात्रता आणि अटी नेमकं यासाठी काय आहेत, तर पहिली अट अशी ठेवलेली आहे, जर तुमच्याकडे आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल तरच तुम्हाला हे वीस लाख घरकुलां योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. परंतु सोबतच तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्डसुद्धा असायला पाहिजे आणि तुम्ही संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर असायला पाहिजे, तरच तुम्हाला वीस लाख घरकुल यादीमध्ये तुमचे नाव असणार आहे. आता काही महत्त्वाच्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या म्हणजे एवढी रक्कम जी आहे ती मंजूर झालेली आहे, आठवा हप्त्याचे नियोजनसुद्धा झालेले आहे. मग आठवा हप्ता एकूण किती दिवसात प पडणार, जमा होणार आहे, तर हा हप्ता जो आहे तो जवळपास तीन दिवस सलग महाराष्ट्रात वाटप सुरू राहणार आहे आणि तीन दिवस सलग वाटप झाल्याच्यानंतर तुम्हाला हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे बारा बारा किंवा दहा बारा ते दहा, अगोदर बारा जिल्हे, नंतर दहा जिल्हे, नंतर मग अशा पद्धतीने चौदा जिल्हे, तर अशा पद्धतीने वाटप जे आहे ते होणार आहे, स्टेप बाय स्टेप होणार आहे. अगोदर आपण काही जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगितलेलीच आहेत आणि त्यामधील आता जर कोणी राहिलं असेल तर खाली कमेंट करून सांगा आमचा जिल्हा आला नाही सर, किंवा तुमची काय अडचण असेल तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. महत्त्वपूर्ण म्हणजे आता पुणे विभाग सोबतच नागपूर विभाग अशा हे दोन महत्त्वपूर्ण विभागात अगोदर पैसे वाटप होणार आहेत. नंतर मग इतर राहिलेल्या विभागात देखील पैसे वाटप कंटिन्यू चालू राहणार आहे, कारण की लवकरच वचनपूर्ती सोहळासुद्धा आहे आणि सत्तर टक्के महिला अजूनपर्यंत आठवा हप्ता वाटप करण्याच्या राहिलेल्या आहेत आणि त्यामुळेच आता अगोदर पुणे विभाग असणार आहे, नंतर मग नागपूर विभाग, अशा पद्धती दोन मोठे विभाग अगोदर वाटले जाणार आहेत. नंतर मग आपला बीड विभाग असेल किंवा छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, सोबतच नंदुरबार, त्याच्यानंतर मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि ठाणे, तसेच कोकणपट्ट्याकडील सिंधुदुर्ग असेल किंवा इतर मग तुम्हाला तर माहिती आहे सर्व जिल्हे आणि त्या जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्टेप बाय स्टेप पैसे जे आहे ते वाटप होणार आहेत. जर तुमच्या काही अडचणी असतील, काही शंका असतील तर तुम्ही लगेच खाली कमेंटमध्ये विचारू शकता, कारण की आपण होता होईल एवढ्या कमेंटचे रिप्लाय जे आहे ते नक्कीच देत असतो आणि कोणालाही अडचण आली ती नक्की सॉल्व करत असतो. आणि सोबतच तुम्हाला दर दर दिवशी नवीन नवीन योजनाविषयी किंवा नवीन अपडेटविषयी नक्की माहिती देत असतो. आणि या देखील पंचवीस पैठणी साड्या पाहिजे असतील देखील आपण चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खाली एक छान अशी कमेंट करा, धन्यवाद सर, किंवा तुम्हाला जे वाटेल ती खाली तुम्ही कमेंट करू शकता. आणि अशा पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी stay tune with Job Update Marathi. Thank you for watching.